नमस्कार. आज आपण करार आणि कुलमुखत्यारपत्र याचा परस्पर संबंध समजून घेऊया. सगळ्यात पहिले एक लक्षात घेतलं पाहिजे की करार आणि कुलमुखत्यारपत्र ह्या दोन्हीचं स्वरूप आणि उद्देश हे पूर्णतः वेगळे आहेत. कोणताही करार जेव्हा करण्यात येतो तेव्हा त्या करारानुसार काही गोष्टी ठरतात आणि त्या गोष्टींनुसार काही व्यक्तींचे हक्क निर्मित होतात, काही व्यक्तींचे हक्क हे संपुष्टात येतात. काही वेळेला असे करार जर मोबदला त्याच्यात असेल तर त्याच्यात व्यवहाराचा सुद्धा भाग असतो. आणि जेव्हा आपण कुलमुखत्यारपत्राचा विचार करतो तेव्हा कुलमुखत्यारपत्र हे मुख्यतः एखाद्या व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला स्वतःच्या वतीने काही कामं करण्याचे दिलेले अधिकार याच्याकरता वापरण्यात येतं. मात्र काही अपवादात्मक स्थितीमध्ये कुलमुखत्यारपत्र सुद्धा मोबदल्यासहित करता येतं. बहुतांश वेळेला हे विना मोबदला असलं तरी कुलमुखत्यारपत्रामध्ये मोबदला येऊच शकत नाही किंवा लिहूच नाहीये असं काही कायदेशीर बंधन नाही. मोबदल्यासकटचं सुद्धा कुलमुखत्यारपत्र आपण करू शकतो, त्याला कोणतीही कायदेशीर अडचण नाही. आता आपण करार आणि कुलमुखत्यारपत्र यांचा परस्पर संबंध समजून घेऊया. आता करारामध्ये काही महत्त्वाचे करार असतात ज्याच्या बरोबरीने हे कुलमुखत्यारपत्र घेतलं जातं. उदाहरणार्थ साठे करार असेल, विकास करार असेल आणि काही वेळेला खरेदी खताबरोबर सुद्धा हे कुलमुखत्यारपत्र घेण्यात येतं. आता या प्रत्येक कराराबरोबर कुलमुखत्यारपत्र का घेण्यात येतं हे आपण थोडक्यात समजून घेऊया. सगळ्यात पहिला मुद्दा आहे तो म्हणजे साठे करार. आता साठे करार म्हणजे काय, तर जेव्हा एखाद्या मालमत्तेचा व्यवहार हा व्यावहारिक कारणांनी किंवा कायदेशीर कारणांनी एकापेक्षा अधिक टप्प्यांमध्ये केला जातो तेव्हा सुरुवातीच्या टप्प्यामध्ये साठे करार केला जातो आणि बहुतांश वेळेला त्याच्या बरोबरच कुलमुखत्यारपत्र सुद्धा केलं जातं. आता साठे करार आणि कुलमुखत्यारपत्र एकत्रित करण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण, किंबहुना कोणताही करार आणि कुलमुखत्यारपत्र एकत्रित करण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे मुद्रांक शुल्काची बचत. जेव्हा तुम्ही कोणत्याही करारासोबतच कुलमुखत्यारपत्र करता तेव्हा ते नाममात्र मुद्रांक शुल्क भरून आपल्याला करता येतं. मात्र जर एखादं कुलमुखत्यारपत्र तुम्हाला स्वतंत्ररित्या करायचं असेल आणि त्यात सामील व्यक्ती जर नातेवाईक नसतील तर त्याच्याकरता आपल्याला भरमसाठ मुद्रांक शुल्क भरायला लागू शकतं. हे टाळण्याकरता करारासोबतच कुलमुखत्यारपत्र करतात.
आता जेव्हा साठे करार केला जातो तेव्हा काही वेळेला असं असतं की ज्या जमिनीचा जो मालक असतो तो साठे करार करतो. साठे कराराबरोबर कुलमुखत्यारपत्राद्वारे सगळे अधिकार संभाव्य खरेदीदाराला देतो आणि तो मोकळा होतो. बहुतांश वेळेला व्यावहारिक भाग सुद्धा या साठे कराराच्या वेळेलाच पूर्ण झालेला असतो. फक्त काही कायदेशीर गोष्टी असतील, काही परवानग्या आणणं असतील, काही शर्ती शिथिल करणं असतील किंवा तत्सम ज्या काही गोष्टी असतील त्या गोष्टी करायच्या बाकी असतात. आणि जेव्हा मालकाला एका फटक्यामध्ये व्यवहार करून मोकळं व्हायचं असतं तेव्हा तो काय म्हणतो, आज याचं खरेदी खत होऊ शकत नाहीये, तर आज आपण साठे करार करूया, मी तुला कुलमुखत्यारपत्र देतो, त्याच्यानंतर या मालमत्तेसंदर्भात जे काही करायला लागेल ते करायची जबाबदारी ही तुझीच असेल. असं जिथे असतं तिथे साठे कराराबरोबर त्या मालमत्तेचे सगळेच अधिकार कुलमुखत्यारपत्राद्वारे मालकाकडनं संभाव्य खरेदीदाराला देण्यात येतात आणि खरेदीदार जो असतो तो व्यवहार तो पूर्ण करून टाकतो. म्हणजे मालकाला त्याचा सगळा मोबदला मिळतो आणि संभाव्य खरेदीदार जो आहे त्याला त्या मालकाचे सगळे अधिकार मिळतात. म्हणजे कोणीही एकमेकांवाचून अडून राहत नाही. मालकाला ना पैशाकरता थांबायला लागतं, खरेदीदाराला ना याच्या मागे दरवेळी सही करता फिरायला लागतं. एकदा व्यवहार संपवला, कुलमुखत्यारपत्र घेतलं की काही आवश्यक गोष्टींची पूर्तता केली की खरेदीदार स्वतःच्या नावेच खरेदी खत करून तो व्यवहार पूर्णत्वास नेऊ शकतो. पुढचा महत्त्वाचा करार आहे तो म्हणजे विकास करार. आता विकास करार किंवा डेव्हलपमेंट agreement म्हणजे नक्की काय, तर जेव्हा एखाद्या मालमत्तेवर नव्याने बांधकाम केलं जातं किंवा असलेलं बांधकाम तोडून नव्याने बांधकाम केलं जातं, अशा करता जो करार करतात तो असतो विकास करार. आता विकास कराराने कायदेशीर दृष्ट्या मालकी हस्तांतरित होत नाही, तर फक्त त्या मालमत्तेचे विकास हक्क किंवा त्याच्यावर बांधकाम करण्याचे हक्क हस्तांतरित होत असतात. मग अशा वेळेला होतं काय, जेव्हा विकास करार केला जातो तेव्हा सुद्धा साठे कराराप्रमाणेच बहुतांश वेळेला जमीन मालक त्या बांधकामांमध्ये किंवा परवानग्या आणण्याच्या कामामध्ये सहभागी नसतो, त्याचा त्यात सक्रिय सहभाग नसतो. तो त्या विकास हक्काच्या बदल्यात एक तर बांधकाम किंवा रोख पैसे घेतो आणि ते विकास हक्क आणि कुलमुखत्यारपत्र देऊन टाकतो. मग जेव्हा एखाद्या विकासकाला म्हणजे बिल्डरला एखाद्या जमिनीचे किंवा मालमत्तेचे विकास हक्क मिळतात आणि त्याच्याबरोबर कुलमुखत्यारपत्र मिळतं, तेव्हा महसुली अभिलेखावर ज्याचं नाव आहे त्याच्याच नावाने आणि त्याच्याच सहीने तो पुढची सगळी कार्यवाही करू शकतो. मग अकृषिक परवानगी आणणं असेल, बांधकाम मंजुरी आणणं असेल, बांधकाम संभाव्य लोकांना विकणं असेल, ते करार करणं असेल किंवा कोणाला कर्ज वगैरे हवं असेल तर त्याच्याकरता ना हरकत देणं असेल, ही सगळी कामं तो विकासक स्वतःच्या सहीने करू शकतो. त्याला दरवेळी सही करता मालकाच्या मागे फिरायला लागत नाही. हा विकासकाचाही फायदा होतो आणि कुलमुखत्यारपत्र देणारा जो मालक आहे तोही या रोजच्या कटकटीपासून मोकळा होतो. तिसरा महत्त्वाचा करार आहे तो म्हणजे खरेदी खत. आता बरेच वेळा काय होतं की खरेदी खत म्हणजे मालकी आपलीच झाली, मग कुलमुखत्यारपत्र हवंय कशाला, असा गैरसमज खूप लोकांमध्ये आहे. पण मी हे अनुभवातून शिकलेलो आहे की खरेदी खत होणं आणि खरेदी खतानंतर प्रत्यक्ष ती मालमत्ता नावावर होणं यामध्ये एक प्रक्रिया असते आणि काही वेळेला या प्रक्रियेदरम्यान अनपेक्षित अडचणी उभ्या राहू शकतात. आणि समजा ही प्रक्रिया पार पाडायला किंवा अनपेक्षित अडचणींचा सामना करायला जर आपल्याकडे जमीन मालकाची म्हणजे पूर्वीच्या मालकाची अधिकारिता किंवा त्याचं कुलमुखत्यारपत्र नसेल तर आपल्याला दरवेळेला त्याच्या मागे धावावं लागतं की अरे इथे सही कर, की अरे असं सत्यप्रतिज्ञापत्र दे, की असं ना हरकत दे वगैरे वगैरे. हे टाळायचं असेल तर आता खरेदी खत झालं म्हणजे व्यवहार तर पूर्ण झालेलाच आहे, व्यवहाराचं काही शिल्लक राहिलेलंच नाहीये. म्हणजे त्या खरेदी खतातील जो पूर्वीचा मालक आहे, जो आता जागा विकतोय, त्याला त्याचा मोबदला एकदा पूर्ण मिळाला की त्याला कुलमुखत्यारपत्र देण्यामध्ये अजिबात धोका नसतो. म्हणून जेव्हा जेव्हा खरेदी खत करण्यात येतं तेव्हा त्याच्यासोबतच आपण कुलमुखत्यारपत्र सुद्धा करून घ्यावं. म्हणजे होईल काय, समजा खरेदी खत झालं की नंतर सातबारावर किंवा मालमत्ता पत्रकावर नावं चढवण्याची जी सगळी प्रक्रिया आहे ती सगळी आपण आपल्या सहीने पूर्ण करू शकतो. किंवा त्या मालमत्तेसंदर्भात नंतर काही कायदेशीर कटकटी उद्भवल्या, नंतर काही गोष्टींच्या पूर्तता करायला लागल्या तर त्याच्याकरता ना आपल्याला त्या मालकाकडे जायला लागत, ना त्या मालकाला त्याचे कामधंदे सोडून आपल्याला मदत करायला लागत. ह्या दोन्ही गोष्टी टाळल्या जातात आणि तो मालकही मोकळा होतो आणि जो नवीन खरेदीदार आहे तो सुद्धा स्वतःच्या सहीनी सगळ्या पूर्तता करून घेऊ शकतो आणि कोणालाही एकमेकाची मदत लागत नाही आणि त्यामुळेच कोणीही एक दुसऱ्याची अडवणूक सुद्धा करू शकत नाही. म्हणून सर्वसाधारणतः तुमच्या कराराचं स्वरूप काय आहे, करारात पुढे काय करायचंय, काय होऊ शकतं, हे सगळं लक्षात घेऊन त्याच्याबरोबरच कुलमुखत्यारपत्र करणं हे केव्हाही चांगलं. अर्थात या बाबतीत तुम्ही तुमचे वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांचा सल्ला अवश्य घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमचा अंतिम निर्णय घेऊ शकता. धन्यवाद.